मी मधुरा दीक्षित बोलते. Sasu Sun Kitchen हाय स्वागत. आज मी बनवणार आहे कोकम सरबत. हे बघा, हे हे बनवणार आहे आज. तर तर आज तुम्ही पण उन्हाळ्यात कोकम सरबत पी जावा, कोल्ड्रिंक नको. हा, आता चला चालू कर
तू काय करणार आहेस अगोदर?
कोकम सरबत.
हां, मग कसं करणार?
मी पहिला दोन
हे सिरप काढून घेतलेस का?
हा, आता हे दोन चमचे
हां, आता काय करणार आहेस तू अगोदर?
कोकम सरबत त्याच्या
होय, पण कसं करणार आहेस ते पण सांग ना.
असे मी दोन चमचे कोकम सरबत घालते.
ग्लासमध्ये, एका ग्लासमध्ये.
हा हा,
हां, मी घालून देऊ का तुला?
नको.
मग व्यवस्थित घाल.
आता आपण को
हां, किती घातलंस तू एका ग्लासला?
एका ग्लासला दोन चमचे घातल्यात मी.
हां,
आता ह्याच्यात तीन थोडे थोडे चमचे पाणी घालायचं.
थोडे थोडे चमचे नाही ग, ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी घाल त्यामध्ये.
हा,
हां, हे थंड पाणी घेतलंयस ना तू?
हो, थंड पाणी.
हां. हां. हं. आता यामध्ये अजून काय आपल्याला साखर टाकावी लागती का?
नाही, मी थोडंसं चिमट घालायचं फक्त.
हां, त्यामध्ये असतं का सगळं?
हा,
आणि वरून काय घालणार आहेस? आईस क्यूब घालणार आहेस?
हो,
हां, आता यामध्ये काय टाकणार आहेस तू? आईस क्यूब टाकणार आहेस?
आईस क्यूब. हा, ह्याच्यात साखर जिरे सा साखर जिरे असतात, म्हणून थोडंसं त्याच्यावरनं थोडंसं मीठ घालायचं असतं.
आता किती आईस क्यूब टाकणार आहेस तू?
आता मी ना तीन टाकणार आहे.
हं, टाक.
एक, दोन आणि
दोन बास ना खरं बाळ.
हा बरं चालतं.
बरं, इकडं पण दोन टाक आता.
एक आणि हे लास्टचं दोन. आता मी हे साईडला ठेवायचं आपण. आता हे जे हा उरलेलं जे आहे ना त्याच्यावर टाकायचं.
सिरप का?
हा,
हां.
आता ह्याच्यात एक चमचा घातला, ह्याच्यात आता एक चमचा
बर.
आणि दोन टाकायचे आईस क्यूब, म्हणजे छान दिसतं. चार पाहिजेत आपल्याला आईस क्यूब. आता ह्याला चमच्यानं थोडं थोडं हलवायचं.
झाला का सरबत तयार?
हो.
बघ, छान झालाय का?
हो, खूप छान झालंय. Thank you, धन्यवाद.